जोपर्यंत या विषयातले तज्ज्ञ जे काय ड्राफ्ट असेल, जे काय सरकारचं पत्र असेल याच्याविषयी समाधानी होत नाही, जोपर्यंत समाजाची भूमिका क्लिअर होत नाही तोपर्यंत माझं आमरण उपोषण चालू आहे. ज्या दिवशी या विषयातले सगळे तज्ज्ञ समाज म्हणेल की दीपक भाऊ आपण उपोषण सोडायचं, मी सोडेल, आणि नाही तर मी तो उपोषण म्हणजे आमरण उपोषणाला बसलेलो आहे, मी शेवटच्या श्वासापर्यंत हा लढा चालू आहे.
आणि आता एक धक्कादायक बातमी. निर्दयी आईकडून दोन चिमुकल्यांना मारहाण करण्यात आली. चिमुकल्यांनी चिकन मागितल्यानं लाटणीने मारहाण केली. 7 वर्षीय चिन्मय धोंबडेचा जागीच मृत्यू झालाय. 10 वर्षीय चिमुकली गंभीर जखमी आहे. पालघरमधील काशीपाडा येथील ही घटना आहे. आई पल्लवी धोंबडेला पोलिसांनी अटक केली आहे.
त्यांची मुलगी 10 वर्षाची जी मुलगी आहे तिलाही मारहाण झाल्याचं निष्पन्न झालेलं आहे. या मारहाणीत चिन्मय धुमडे वय वर्ष 7 याचा मृत्यू झाला असून त्या अनुषंगाने पोलीस स्टेशन पालघर येथे खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच आरोपी पल्लवी घुमडे यांनाही अटक करण्यात आलेली आहे व आरोपीची मुलगी जिला मारहाण झालेली आहे तिलाही वैद्यकीय उपचार तिच्यावर सुरू असून पुढील तपास पालघर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी PI Parad हे करत आहेत.
धावत्या लोकलमधून फेकलेला नारळ तरुणाच्या डोक्याला लागला. डोक्याला नारळ लागल्यानं तरुणाचा मृत्यू झाला. भाईंदर खाडीच्या पुलावरील ही घटना आहे. भाईंदर नायगाव रेल्वे स्टेशन दरम्यान धावत्या लोकलमधील प्रवाशानं फेकलेला नारळ पुलावरून जात असलेल्या तरुणाच्या डोक्याला लागलाय. नारळ डोक्याला लागल्यानं तरुण गंभीररित्या जखमी झाला होता. त्याला मुंबईच्या नायर रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आलं होतं. मात्र यात तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झालाय. अहिल्यानगर जिल्ह्यात अतिवृष्टीनं दोघांचा बळी घेतला. साकुरी ओढ्यातील पाण्यात 4 जण वाहून गेले. दोघांना वाचवण्यात यश आलंय. दोघांचा मृत्यू झालाय.